जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टी मीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर व्हिजिट करा विश्व हिंदू परिषद असेल त्यानंतर आर एस एस असेल त्यांनी या ठिकाणी कबर उकळून टाकायचं हे केले पुन्हा एकदा कार सेवेचे हे मला असं वाटतं की औरंगजेब हा जो महाराष्ट्राच्या इतिहासातील एक कलंक आहे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठ्यांचं जे राज्य उभं राहिलं त्याच्यामध्ये त्याच्यातून या औरंगजेबाचं सगळं जे आज आपण उदातीकरण पाहतोय वेगळ्या वेगळ्या ठिकाणी होताना मला असं वाटतं की त्याची अजिबात आवश्यकता नाही किंबहुना त्याचं नाव सुद्धा महाराष्ट्रात कोणी घेऊ नये असं मला वाटतं तो एक आपला इतिहासातला कलंक होता आणि त्याची वारंवार आठवण करून देणं हे देखील चुकीचं आहे असं मला वाटतं याच्यावरून संजय राऊत म्हणतायत की भाजप आणि आर एस एस कडून तबली भडकवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे नाही मला असं वाटत नाही मला असं वाटतं की जे आपण आता स्पर्धेचं युग तयार झालेलं आहे आणि त्या स्पर्धेमध्ये आपण एकमेकावर टीका टिप्पणी करत असताना कुठेतरी एकमेकाला औरंग्या म्हणणं किंवा हे म्हणणं आता पूर्वी शिवसेनेचे नेते ने ने जाहीर भाषणामधून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी अनेक वेळा औरंग्या या शब्दाचा वापर केलेला आहे म्हणून असं काय मला असं वाटतं की आता लगेच भूमिका बदलण्याची आवश्यकता नाही परंतु या महाराष्ट्रामध्ये औरंगजेब असेल किंवा या लोकांच्या नावाचा उल्लेख देखील होऊ नये आणि त्याची गरज पण नाही आता आपल्याला पुढे जायचंय प्रगती करायची आपण देशाच्या प्रगती बरोबर जगाच्या प्रगती बरोबर महाराष्ट्र घेऊन जायचं आहे त्यामुळे अशा गोष्टींचा उल्लेखाची गरजही नाही असं मला वाटतं छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी महाराजांना बदनाम करण्याचं षडयंत्र त्यांच्या कार्यालयात त्यांनी फारसं महत्व दिलं असं शिवेंद्र राजा म्हणतात नाही शिवेंद्र राजांच्या या मताशी मी सहमत नाही आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं अं किंवा पूर्ण मराठा साम्राज्याचं जे उदातीकरण किंवा मराठा साम्राज्याचं जे आपण इतिहास समोर आणण्याचं काम केलेलं आहे ते कायमच सगळ्याच सरकारांनी केलेलं आहे याच्यामध्ये पक्ष जात धर्म याला आपण मानत नाही महाराष्ट्र धर्म जो आहे हा महाराष्ट्र धर्मामध्ये सगळ्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर केलेला आहे आणि सगळेच लोक छत्रपती शिवाजी महाराजांना दैवताच्या ठिकाणी मानतात त्यामुळे त्याच्यावरून हिने हे थे केलं त्यांनी ते थे केलं असं मानण्याचं काही कारण नाही सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे याबाबत मध्ये शासनाने सकारात्मक मागच्या सरकारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना जाहीर केली भूमिका त्याच्याप्रमाणे आता नवीन युनिफाईड पेन्शन योजना देखील त्यांनी आणली मात्र त्याच्यामध्ये दोन हजार पाचच्या आधीचे पूर्वीचे जे शिक्षक आहेत ते सव्वीस हजार शिक्षकांचा हा प्रश्न अद्यापही प्रलंबित आहे त्याबाबत कुठलाही निर्णय आज सरकार स्तरावर झालेला नाही सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की सव्वीस हजार शेतकऱ्या शिक्षकांना आम्ही तो लाभ देणार आहे मात्र त्याच्याबद्दल सरकारने तातडीने आणि लवकरात लवकर कार्यवाही करावी अशी आमची मागणी आहे